अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आहे 25 जून, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिली अंगारका संकट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकट चतुर्थी ही येते, परंतु अंगारका संकट चतुर्थी जी आहे ती वर्षातून एकदा किंवा दोनदा येते. अंगारका संकट चतुर्थी म्हणजे जेव्हा संकट चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारका योग हा तयार होतो आणि त्याच चतुर्थीला अंगारक संकट चतुर्थी असं म्हटलं जातं. या चतुर्थीचं आपण व्रत केलं तर वर्षातील सर्व चतुर्थीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. या दिवशी व्रत केल्याने मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ जो आहे तो मजबूत होतो. तर आपल्या कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर आपल्याला प्रत्येक कामात अपयश येते. यामुळे जर तुमच्याही प्रत्येक कामामध्ये जर अडथळे येत असतील, तुम्ही या दिवशी व्रत करा. हे व्रत केल्याने गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांना शेंदुराचा टिळा लावल्याने कुंडलीतला मंगळ ग्रहाचा दोष दूर होतो. अंगारका चतुर्थीला श्री गणेशाची मनेभावे पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व विघ्न संकट दूर आणि त्या व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. अंगारका संकट चतुर्थी इतकं महत्त्व दिलं जातं कारण या दिवशी गणपती बाप्पा जे आहेत ते चार मस्तक आणि चार हातांच्या रूपात असतात आणि हे गणपती बाप्पांचं रूप जे आहे ते संकटमोचक मानलं जातं आणि म्हणूनच या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावर जागृत अवस्थेमध्ये असतं. यामुळे व्रत, उपासना, सेवा केल्याने आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. म्हणून या चतुर्थीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी गणेश मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी असते सेवा करण्यासाठी. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय 5 उपाय सांगणार आहे. अतिशय प्रभावी हे उपाय आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने अडचणी दूर होण्यास मदत होते, आयुष्यात सुखाचे दिवस येतील आणि त्याचबरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक सोपा उपायसुद्धा करायचा आहे. ज्या प्रकारे आपल्याला घरामध्ये सुख शांती हवी असेल, आपल्या मुलांची प्रगतीसुद्धा हवी असते, त्याच पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने हा उपाय न चुकता आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर असे कोणते 5 प्रभावी उपाय आहेत हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. यामध्ये पहिला उपाय आहे तो म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, घरातल्या इडापिडा, नकारात्मकता दूर करण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी, आजारपण दुःख दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, 5 आपल्याला अख्ख्या फुलवाल्या लवंग ठेवायच्या आहेत आणि थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी ठेवायची आहे. त्यामध्ये मातीची पंती ही गणपती बाप्पासमोर आपला प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित झाल्याच्या नंतर ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि थोडा वेळ गणपती बाप्पांच्या समोर ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही घरभर पंती घेऊन तुम्हाला फिरायची आहे आणि प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील सर्व संकट दुःख हे संपूर्णपणे नष्ट होऊन जाऊ दे, अशी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा दुर्वांचा उपाय आहे. तुम्हाला काय मुलांच्या शैक्षणिक क्षेत्राची प्रगती होण्यासाठी, मुलांचे दोष दूर करण्यासाठी, मुलांना यश मिळण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 दुर्वाची जुडी घ्यायची आहे. ही जुडी मुलांच्या हातात द्यायची आहे आणि आईने गणपती अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर ही जुडी मुलांच्या हातूनच तुम्हाला अर्पण करायची आहे गणपती बाप्पांना. हा उपाय अतिशय प्रभावीशाली मानला जातो. यानंतर पुढचा उपाय असा आहे की आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, कुटुंबात नेहमी बरकत राहावी यासाठी हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ते अभिषेकाचं तीर्थ आहे ते सर्वांनी थोडं थोडं करून तुमच्या घरच्यांनी सर्वांनी ग्रहण करायचं आहे. ते तीर्थ खास करून आजारी व्यक्तीला हे तीर्थ द्यायचं आहे. त्याचबरोबर इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, मनातील कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला 11 तांदळाचा उपाय करायचा आहे. 11 तुम्हाला अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळाला तुम्हाला हळद कुंकू लावून ते तांदूळ तुम्हाला लाल करायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक जास्वंदाचं फूल आहे ते बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि एक तांदूळ तुम्हाला हातामध्ये उचलून घ्यायचा आहे. मी सांगते ते तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. इतम अक्षतम ओम गणपते नमो नमः, इतम अक्षतम ओम गणपते नमो नमः, इतम अक्षतम ओम गणगणपते नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि ते तांदूळ तुम्हाला जास्वंदाच्या फुलावरती अर्पण करायचं आहे. परत दुसरं तांदूळ उचलायचं आहे, परत हा मंत्र म्हणायचा आहे आणि ते तांदूळ तिथं अर्पण करायचं आहे. असं करून तुम्हाला 11 तांदूळ आहेत म्हणून 11 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे आणि अर्पण करायचा आहे फुलावरती. तुमच्या मनातली इच्छा काय आहे ते गणपती बाप्पांना तुम्हाला ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हे अर्पण करून झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, रात्रभर तुम्हाला ते तांदूळ तिथं ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ उचलायचे आहे, त्याची एक पुडी बांधायची आहे आणि तुमच्या नेहमी पर्समध्ये तुम्हाला ही पुडी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. पुढचा जो उपाय आहे तो सुद्धा खूप प्रभावी आणि खूप सोपा आहे. जिथे दुर्गा उगवतात तिथे तुम्हाला जायचं आहे आणि हा उपाय खास करून नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, कलह होते, यासाठी तुम्हाला हा उपाय आहे. तर जिथं आपण दुर्वाचे झाड असतात ना छोटे छोटे दुर्वाचे, तिथं तुम्हाला जायचं आहे. दुर्वा तुम्हाला अशा उपटायच्या नाहीत, पण एकाला एक दुर्वा घ्यायच्या, म्हणजे आता एक दुर्वा त्याला साईडला चिटकून दुसरं दुर्वा येते ना, ते दुर्वा तुम्हाला तिची गाठ बांधायची आहे. तुम्हाला असं उपटून टाकायचं नाही, फक्त तुम्हाला तिथं गाठ बांधायची आहे दोन्ही दुर्वाची धरून.
तर हा उपाय अतिशय प्रभावीशाली मानला जातो नवरा बायकोमधले भांडणं दूर करण्यासाठी. जिथं दुर्वाचे झाडं आहे तिथं तुम्हाला जायचं आहे. दोन दुर्वाच्या झाडाला धरून तुम्हाला बांधायचं आहे आणि एक झाड करायचं आहे ते. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे दुर्वाचा. नवरा बायकोसाठी वादविवाद पूर्ण निघून जाण्यासाठी, त्यांचे कलह मिटण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पाचही उपाय अतिशय प्रभावी मानले जातात. श्री स्वामी समर्थ.